श्री बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालय, पांढरकवडा येथे वाचन प्रेरणा दिन साजरा करण्यात आला. श्री बाबासाहेब देशमुख पारवेकर महाविद्यालय, पांढरकवडा येथे doctor A P J Abdul Kalam यांच्या जयंती निमित्त वाचन प्रेरणा दिनाचे तसेच ग्रंथालय उपभोक्ता प्रशिक्षण वर्गाचे आयोजन दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाला अध्यक्ष प्राध्यापक आर एम धुर्वे सर उपस्थित होते, तर महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक doctor P R Shinde sir आणि प्रमुख उपस्थिती म्हणून महाविद्यालयाचे ग्रंथपाल प्राध्यापक डॉक्टर एस एस सत्तुरवार उपस्थित होते. या प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक doctor R S Khandare sir यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापिका टी आर मानेकर मॅडम यांनी कार्यक्रमाचे आयोजन नियोजन केले, तर व सूत्र संचालन वर्ग बारावीची विद्यार्थी यांनी केले. या प्रसंगी अनेक विद्यार्थ्यांनी विविध पुस्तक वाचन केले. प्राध्यापक डॉक्टर सत्तुरवार सर यांनी विद्यार्थ्यांना ग्रंथालयातील विविध सेवा, सुविधा, ग्रंथालयाचे नियम तसेच ग्रंथालयाचे आणि वाचनाचे महत्त्व इत्यादी ग्रंथालयाची सर्वांगीण माहिती दिली. आपल्या अध्यक्षीय भाषणातून प्राध्यापक आर एम धुर्वे सर यांनी विद्यार्थी जीवनात वाचनाचे व पुस्तकाचे महत्त्व या संदर्भात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमाप्रसंगी महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी, प्राध्यापक आणि कार्यालयीन कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमानंतर सर्व विद्यार्थ्यांना ग्रंथालयात नेण्यात आले व तेथील सर्व विभागाची ओळख, ग्रंथालयाचे कामकाज याची माहिती देण्यात आली. प्रतिनिधी News twenty four aapki awaz.
Alexa, play music.
Play.
Here's new server.
Abdul Kalam झाले बा राष्ट्रपती, असेच झाले का? मेहनत किती आहे त्याच्या मागे दिसताय आहे ना? तर त्याच्यानंतरही तो व्यक्ती जेव्हा राष्ट्रपती झाला तेव्हाही त्यांच्याबद्दल, मुलांबद्दल त्यांच्या मनात खूप काय असते, खूप म्हणजे खूप प्रेम. ते मुल म्हणजे विद्यार्थी प्रिय असे शिक्षक तर होतेच, पण राष्ट्रपती असताना पण विद्यार्थ्यांमध्ये जाऊन भाषण देण्याला त्यांना खूप आवडत होतं. आणि त्यांनी बरेच पुस्तक लिहिले, अग्निपंख लिहिलं, विंग्स ऑफ फायर म्हणजे इंग्लिशमध्ये, आणि पुन्हा त्यांचे आत्मचरित्र पण आहे, त्या व्हिजन ट्वेंटी ट्वेंटी पण आहे, असे बरेच पुस्तक लिहिले. त्यांचं एक विजन होतं की भारत कसा असायला पाहिजे, आहे की नाही? तर भारत कसा असायला पाहिजे ते कोणावर डिपेंड आहे? तुमच्यावर डिपेंड आहे. एक दोन वर्ष तुम्ही अठरा वर्षाचे, लहान असेल तर अठरा, अठरा झाली असेल तर नागरिक झाले, आहे ना? म्हणजे तुम्हाला इलेक्शन करण्याचा, मतदान करण्याचा अधिकार प्राप्त झाला.